नमस्कार मित्रांनो, 5793 जागांसाठी मित्रांनो तुम्ही फॉर्म भरले हेच सर्वात महत्त्वाची एक तुम्ही मोठी मित्रांनो यामधली स्टेप कंप्लीट केलेला आहे. कारण बऱ्याच जणांना शेवटपर्यंत सक्सेसफुली फॉर्म भरता आले नाही दुर्दैवाने आणि डेटसुद्धा वाढवून दिली नाही. हे खूप मोठं दुर्दैव झालं त्या विद्यार्थ्यांसाठी जे की मित्रांनो शेवटच्या 2-3 दिवसामध्ये फॉर्म भरायचा प्रयत्न केला होता, कारण डेट वाढवून भेटेल असं वाटलं होतं. खूप कमी कालावधी दिला होता एवढ्या मोठ्या भरतीसाठी, परंतु कोणतीही डेट वाढवून दिली नाही. तुम्ही फॉर्म भरला ही पहिली स्टेप खूप मोठी मित्रांनो कंप्लीट केली. आता पुढच्या कोणत्या स्टेप आहेत, आता पुढं काय, जसं की परीक्षा होणार का डायरेक्ट मित्रांनो याची लिस्ट लागणार ते पण आपण बघणार आहोत. आणि विथ प्रूफ, कोणतीही गोष्ट आपण मनाने या ठिकाणी बोलणार नाही, सगळं काय तुमच्यासमोर स्पष्टपणे प्रूफद्वारे मांडणार आहे. परीक्षेत निगेटिव्ह पद्धती असणार आहे का, नकारात्मक पद्धती म्हणजे चुकला तुमचा जर प्रश्न या ठिकाणी चुकले तर त्या चुकीच्या प्रश्नासाठी पेनल्टी म्हणून तुमचे बरोबरमधून काही प्रश्न कट होणार का, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग आहे का, ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर भरपूर मित्रांनो माहिती आहे, व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका, शेवटपर्यंत अगदी काळजीपूर्वक न कंटाळता व्हिडिओ पाहायचा आहे. आणि माहिती जर माहितीपूर्ण वाटली तर एक लाईक आत्ताच करून द्यायची आहे. आता आपण दररोज मित्रांनो आपल्याला TCS pattern ही परीक्षा TCS घेणार आहे, त्यामुळे आपल्याला TCS pattern समजून यावं म्हणून आपण डेली काय करतो, लाईव्हमध्ये प्रश्नपत्रिका सोडवतो आहे. काल आपण 12वी प्रश्नपत्रिका सोडवली मित्रांनो. तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका कशा होत्या हे जर जाणून घ्यायचं असेल ते सुद्धा मित्रांनो तुमच्यासमोर दिलेले आहे आणि या दोन्हीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तुम्ही एकदा पाहून घ्या, तुम्हाला समजून जाईल खराखुरा TCS pattern का आहे, जुन्या पद्धती का आहेत आणि आपल्याला कोणत्या दिशेने आता वाटचाल केली पाहिजे, कारण TCS घेणार आहे तर त्याच दृष्टीने आपल्याला तयारी करणं गरजेचं आहे. तर त्या दृष्टीने करा, कुठेही भरकटू नका मित्रांनो. तुम्हाला जर वाटतं की मला आता सगळं काही हे TCS पॅटर्ननुसार जे कंटेंट आहे ते एकाच जागेला एकाच ठिकाणी आणि अगदी कमी प्राईजमध्ये क्वालिटी कंटेंट पाहिजे आहे, मला फक्त आणि फक्त अभ्यासावर फोकस करायचा आहे, ना की कंटेंट गोळा करण्यामध्ये माझा वेळ घालवायचा आहे, तर मित्रांनो EXAMWADIने खूप जबरदस्त तुमच्यासाठी प्लॅन केलेला आहे. अजून जरी तुम्ही हा प्लॅन घेतला नसेल तर नक्की घ्या. फक्त 215 रुपयामध्ये तुम्हाला ई बुक दिलं जातं 8000 प्रश्नाचं मित्रांनो, सविस्तर स्पष्टीकरणासह टेस्ट सिरीज दिले जातात, 150 ऑनलाईन टेस्ट आहेत, व्हिडिओ लेक्चर दिले जातात मित्रांनो, TCS PYQचे GK, Marathi व्याकरण, इंग्रजी व्याकरण याचे सविस्तर व्हिडिओ स्पष्टीकरणासह मित्रांनो तुम्हाला PDF दिली जाते. सोबतच व्याकरण हा घटक आहे, त्यामुळे मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण अगदी बेसिकपासून हाय लेवलपर्यंत परिपूर्ण मित्रांनो याचे व्हिडिओ लेक्चर तुम्हाला दिले जातात. हे सगळं कंटेंट फक्त 215मध्ये सध्या तरी उपलब्ध केलेलं आहे. तर याचा नक्की नक्की लाभ घ्या, कारण लवकरच ही प्राईस वाढणार आहे. तर जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षेमध्ये मित्रांनो एवढे सगळे यामध्ये फिल्टर लावलेले आहेत, या चाळणी परीक्षेमध्ये तुम्ही बिलकुलही अडकणार नाही याची पुरेपूर काळजी घेतलेली आहे. तर नक्की तात्काळ या नंबरला 272 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की सर्व कंटेंट तुम्हाला अवेलेबल करून दिलं जाणार आहे. सर्वप्रथम तर हे माहिती पाहिजे की परमनंट सरकारी नोकरी आहे. बऱ्याच जणांना वाटतं की कॉन्ट्रॅक्ट बेसवरती वगैरे आहे की काय, तसं नाही, ही परमनंट सरकारी नोकरी आहे आणि यासाठी मित्रांनो सर्वप्रथम निवड यादी लागणार आहे. परंतु ती निवड यादी यापूर्वी ज्या पद्धतीने लागत होती त्या पद्धतीने लागणार आहे का, तर बिलकुल पण नाही. त्यांनी मित्रांनो याचा अभ्यासक्रम सुद्धा दिलेला आहे, ते पण आपण बघणार आहोत. वेतन पण तिन्ही पदासाठी मित्रांनो जबरदस्त आहे, त्यामुळे वेतनचा काही ताण घ्यायची आवश्यकता नाही. जागा पण मित्रांनो भरपूर आहे तिन्ही पदासाठी आणि त्याची वेटिंग लिस्टसुद्धा लागणार आहे. त्यानंतर काय आहे वेटिंग लिस्ट, समजा या विद्यार्थ्यांनी जर जॉईन नाही केलं तर ते ह्या वेटिंग लिस्टमधल्या विद्यार्थ्यांना संधी दिली जाते किंवा यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काही कारणामुळं बाद ठरले किंवा अजून काही कारणामुळे त्यांना नकोसा वाटला हा जॉब, तर पुढं हे जे काही वेटिंगवरती घेतलेले असतात विद्यार्थी तर ह्यांना संधी दिली जाते. म्हणजे निवड यादी आणि वेटिंग लिस्ट हे दोन्ही पण या ठिकाणी लागणार आहे. मग ही निवड यादी यापूर्वी काय करायचं, हे कोर्ट होतं, ते कोर्ट त्यांच्या मनाप्रमाणे त्यांचे जे काही क्रायटेरिया होता, त्यांचे जे काही निकष होते, हिडन निकष होते, कोणाला काही माहिती नव्हतं ते कोणत्या निकषाने लावत आहेत, तर त्या निकषाप्रमाणे काय करत होते, छाननी करत होते आणि डायरेक्ट जे निवडलेले विद्यार्थी आहेत त्यांची फक्त परीक्षा घेत होते. परंतु आता मित्रांनो क्रायटेरिया बदललेला आहे. तुमच्याकडून मित्रांनो जवळपास 1000 ते 900 रुपये मित्रांनो फी घेतलेली आहे. जे उमेदवार सर्वसाधारण कॅटेगरीसाठी आहे 1000 रुपये फी घेतलेली आहे आणि बाकी कॅन्डिडेटसाठी मित्रांनो कॅटेगरीमध्ये जे आहे त्यांच्यासाठी 900 रुपये फी घेतलेली आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये परत केले जाणार नाही. याचा अर्थ मित्रांनो ही फी तुमच्यासाठी काय आहे, नॉन रिफंडेबल. आणि ही फी कशासाठी घेतलेली आहे, तर ही परीक्षा जी आहे ती TCS company घेणार आहे. पूर्वी कधीही मित्रांनो तुम्हाला परीक्षेचं स्वरूप वगैरे जाहिरातीमध्ये दिलं जात नव्हतं. यंदा काय केलेलं आहे तर परीक्षेचं स्वरूप तुम्हाला दिलेलं आहे. स्पष्टपणे 4 नंबरचा मुद्दा दिला आहे की परीक्षा या ठिकाणी होणार आहे, त्याला चाळणी परीक्षा हे नाव दिलेलं आहे, ज्याचं तुम्हाला 215 मध्ये आपण परिपूर्ण म्हणजे A to Z मित्रांनो स्टडी मटेरियल देतोय, जेणेकरून तुम्ही कोणत्याही या चाळणी परीक्षेच्या फॅक्टरमध्ये अडकणार नाही. आता ही परीक्षा इतकी महत्त्वाची आहे कारण यामध्ये 30 गुण शिपाई पदासाठी सुरुवातीला दिले, कारण शिपाई पदासाठी टोटल आहेच किती मार्काची परीक्षा, फक्त 50 मार्काची आहे. फक्त आणि फक्त 50 गुणामध्ये तुमचं फायनल काय होणार आहे मित्रांनो, सिलेक्शन होणार आहे. त्यामधलं तुमच्या अभ्यासावरून मिळणारे मार्क किती आहेत, ज्यामध्ये तुम्हाला GK आणि व्याकरण दोनच घटक आहेत, ते पण आपण बघणार आहोत. तर हे आहे मित्रांनो 30 गुणांसाठी असणार आहे. त्यानंतर तुमची चापल्य चाचणी आणि स्वच्छता चाचणी 10 गुणांची असणार आणि मुलाखत 10 गुणांची, म्हणजे असं टोटल तुम्हाला 50 गुण असणार आहेत. त्यापैकी मित्रांनो हे 30 गुण ज्या यामध्ये जे विद्यार्थी जास्त घेतील त्यांचं सिलेक्शन मित्रांनो हमखास नक्की असणार आहे. कारण बघा स्वच्छता चाचणी सगळे स्वच्छता व्यवस्थित करणार आहेत, त्यामध्ये एक दोन थोडीशी गलती करतील, डस्टबिनमध्ये वगैरे कचरा उचलून नाही टाकणार किंवा काय व्यवस्थित झाडताना व्यवस्थित एक पॅरामीटर नाही लावणार, ते मी तुम्हाला सांगणारच आहे कोणकोणते पॅरामीटर लावायचे काय, त्याबद्दल तर तुम्हाला A to Z guidance आपल्याकडून भेटेलच, त्याचा काय ताण घेऊ नका. मुलाखतीमध्ये मी तुम्हाला वारंवार सांगितलं, ही काय कलेक्टरची मुलाखत नाही, IASची मुलाखत नाही मित्रांनो, कोणत्याही क्लास 1ची मुलाखत नाही, त्यामुळे तिथं काही जास्त तुम्हाला डीपमध्ये विचारलं जाणार नाही. केवळ 10 मार्काचे असणार आहे. तुमचं नाव, गाव, त्यानंतर तुम्ही आतापर्यंत कोणतं शिक्षण घेतलं, काय या ठिकाणी न्यायालयामध्येच तुम्हाला जॉब का करायचा आहे, हे सगळी माहिती विचारली जाणार आणि त्याचे कॉमन आन्सर तुम्ही देऊ शकता, त्याचा काय ताण घेऊ नका. त्यामुळे इथं दोन्हीमध्ये 20 पैकी तुम्हाला ॲव्हरेज मार्क मित्रांनो 7-8 7-8 पडू शकतात. फक्त आपल्याला निर्णायक आहे हे 30 गुण घेणं निर्णायक आहे. त्याच पद्धतीने लिपिकसाठी सुद्धा आणि लघुलेखकसाठी सुद्धा मित्रांनो हाच क्रायटेरिया आहे. टायपिंगमध्ये आपल्याला थोडेफार इथं कमी जास्त करता येतील, परंतु हे 40 गुण तुमच्यासाठी निर्णायक आहेत. मग आता 30 गुणांसाठी आणि 40 गुणांसाठी नेमका अभ्यास काय करायचा ते सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे सांगितले की बाबा आम्ही शिपाई पदासाठी, ठीक आहे, शिपाई या पदासाठी आम्ही काय करू तर आम्ही 30 मार्काची प्रश्नपत्रिका आमची असणार आहे. किती, 30, जेणेकरून तुमचे त्यामुळेच फी जास्त घेतलेली आहे, 1000 रुपये 900 रुपये, हे सगळं त्यांना काय करायचं होतं मित्रांनो, पुढचा जो काय प्रोसेस आहे ती करायची होती, नाहीतर तुमच्याकडे 25 रुपये फी घेतली असते नेहमीप्रमाणे आणि निवड यादी लावली असते, परंतु ही त्यांना पुढची प्रोसेस करायची आहे. मग शिपाई पदासाठी तुम्हाला 30 प्रश्न विचारले जाणार आहेत. कोणत्या विषयावरती विचारले जाणार मित्रांनो? इतिहास आहे, नागरिकशास्त्र आहे, विज्ञान, भूगोल, क्रीडा, साहित्य, व्याकरण, चालू घडामोडी. आणि हे सगळं चालू घडामोडी तर आपण मागच्या 12 महिन्याच्या आणि आपण लाईव्हमध्ये पाहत असतो दररोज मित्रांनो, यूट्यूबला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. चालू घडामोडी कोणत्या प्रकारे विचारलेल्या आहेत त्या एकदा लक्षात ठेवायचं आहे. त्यांचा जास्त भर मित्रांनो नॅशनल, इंटरनॅशनल याच्यावरती, वेगवेगळे इंडेक्स असतील, पॅरामीटर असतील, याच्यावरती जास्त त्यांनी विचारलेलं आहे. योजना असतील तर ते आपल्याला त्यानुसार करायचे आहेत, कारण हा निर्णायक घटक ठरणार आहे. आणि आपण यामध्ये तुम्हाला मागच्या 12 महिन्याचं चालू घडामोडी देतोय, केवळ या 215मध्ये सगळं देतोय मित्रांनो, ठीक आहे. त्यामुळे त्याचा सुद्धा तुम्ही लाभ घ्या. आता हे प्रश्न तुम्हाला दोन्हीसाठी कॉमनच आहेत, कनिष्ठ लिपिकसाठी, शिपाईसाठी. ओके, आता हे ठिकाणी शिपाईसाठी 30 गुणांची असणार आहे परीक्षा आणि कनिष्ठ लिपिकसाठी 40 गुणांची परीक्षा असणार आहे. तर हे निर्णायक असणार आहेत. इथं ज्यांनी बाजी मारली तो मित्रांनो यशापर्यंत गेलाच म्हणून समजायचं, कारण त्याला पुढं कोणी अडवू शकणार नाही, एवढा विश्वास ठेवा तुम्ही. कारण इथं मित्रांनो निर्णायक तुम्ही काय करू शकता, आघाडी घेऊ शकता. पुढच्या ज्या प्रोसेस आहे तिथं ॲव्हरेजमध्ये राहू शकता, त्यामुळे तिथं जास्त बाजी मारायचा काही चान्स नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळं महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एवढा अभ्यास करावाच लागणार आहे, फक्त अभ्यास करायचा आहे. यामध्ये एक्स्ट्रा काही मित्रांनो तुम्हाला रनिंग नाही, काही नाही, काही फिजिकल नाही, ओके, काहीसुद्धा नाही, गोळाफेक नाही, काहीसुद्धा नाही, लक्षात घ्या. फक्त अभ्यास या ठिकाणी सुरुवातीला करायचा आहे. आता आपण पहिला मुद्दा पाहिला मित्रांनो की फॉर्म भरले, आता पुढे काय, तर पुढे आपल्याला अभ्यास करायचा आहे. मग आता किती दिवस अभ्यास करायचा आहे, परीक्षा किती तारखेला होणार आहे ते आपण या ठिकाणी आता पाहूया. परीक्षा किती तारखेला होणार आहे, जसं की आपण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, जलसंपदा विभागाचे जे फॉर्म आहे ते 2 जानेवारीपर्यंत दप्तर कारकून, कालवा निरीक्षक याचेच मित्रांनो परीक्षा चालणार आहेत. म्हणजे 2 जानेवारीपर्यंत काही चान्सेस नाहीत. त्या TCS ही परीक्षा घेणार आहे. त्यानंतरची जी परीक्षा आहे कुठली मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क, तर ही जी परीक्षा आहे ओके, तर ही TCSच घेणार आहे. आपण बऱ्याच जणांनी फॉर्म भरले असतील, त्यामुळे याचा सुद्धा तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीसाठी खूप उपयोग होणार आहे. तर ही परीक्षा कधीपर्यंत होते मित्रांनो, तर 5 जानेवारी ते 17 जानेवारीपर्यंत ही परीक्षा चालणार आहे. कधी, 17 जानेवारीपर्यंत ही एक्साईज डिपार्टमेंटची जी भरती आहे मित्रांनो, दारूबंदी पोलीस, ठीक आहे, राज्य उत्पादन शुल्क, तर ही भरती चालणार आहे 17 जानेवारीपर्यंत. म्हणजे तोपर्यंत काही चान्सेसच नाहीत 17 जानेवारीपर्यंत. नंतर अधूनमधून बाकीच्या पण परीक्षा आहेत मित्रांनो जानेवारीमध्ये, जसे की आपण या ठिकाणी बघू शकता छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची जी भरती आहे ती पण 3 ते 5 जानेवारी या दरम्यान असणार आहे. यामधोमधच त्यांनी याचे फॉर्म भरलेले आहेत, ह्याची पण संपूर्ण अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनलला भेटून जाईल, टेलिग्राम जॉईन करा मित्रांनो. तर ह्या म्हणजे 3 ते 5 जानेवारी. नंतर IBPS घेणार आहे कृषी सेवकची परीक्षा. तर ही परीक्षा कधी मित्रांनो, तर 16 ते 19 जानेवारी, म्हणजे जानेवारीच्या महिन्यामध्ये मित्रांनो एंडिंगपर्यंत तर काय आहे परीक्षा चालू आहे TCS IBPS. आणि एक सांगू इच्छितो की जर TCSची असू द्या किंवा IBPSची कोणती जरी परीक्षा असली तरी दुसरी परीक्षा त्या शेड्यूलमध्ये IBPS, तर TCS किंवा IBPS कोणतीही जरी या दोन्हीपैकी एक परीक्षा चालू असेल महाराष्ट्रामध्ये तर त्या दरम्यान दुसरी ओव्हरलॅप होऊ शकत नाही. एक कारण म्हणजे त्यांचे एक बऱ्यापैकी सेंटर काय असतात मित्रांनो, ओव्हरलॅप असतात, एकमेकांच्या परीक्षा एकमेकांच्या केंद्रामध्ये होतात. दुसरा त्यातला म्हणजे न होण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी समजा जे IBPS घेणाऱ्या परीक्षेसाठी फॉर्म भरला असेल, म्हणजे समजा कृषी सेवकसाठी फॉर्म भरला असेल आणि तेच विद्यार्थ्यांनी समजा जिल्हा न्यायालय भरतीसाठी भरला असेल, तर दोघांची जर 16 तारखेलाच परीक्षा आली तर कसं काय होणार? त्यामुळं दोन्ही परीक्षा महाराष्ट्रामध्ये TCS IBPSच्या ओव्हरलॅप होत नाहीत, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे या ठिकाणी जानेवारीच्या एंडिंगपर्यंत मित्रांनो, जानेवारीच्या शेवटच्या 1-2 दिवसामध्ये किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये होण्याची दाट शक्यता या ठिकाणी दिसून येते, कारण बाकीचे पण फॉर्म भरपूर आहेत. ओके, परंतु ते या जिल्हा न्यायालयाच्या नंतर आलेले आहेत, त्यामुळे त्याच्या अगोदर मित्रांनो जिल्हा न्यायालय परीक्षेची तारीख पडू शकते. तर जानेवारीच्या 1-2 दिवस शेवटच्या ह्याच्यामध्ये किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये याची दाट शक्यता आहे जिल्हा न्यायालय भरतीची. त्या दृष्टीने आपल्याला तयारीमध्ये राहायचं आहे. आणि काय जास्त अवघड नाही मित्रांनो, GK आणि व्याकरण दोन घटक आहेत, गणित आणि बुद्धिमत्ता नाही, त्यामुळं आपला बराच अभ्यासक्रम कमी झालेला आहे. तर त्यावरतीच टू the point TCSनुसार focus करा. आता जे खूप डिटेलमध्ये अभ्यास अजून करतात, एकदम टेस्ट वगैरे आपले दिलेल्या सोडवतात, तरी विद्यार्थी विचारतात की सर निगेटिव्ह मार्किंग आहे का, नकारात्मक गुणपद्धती आहे का? तर त्याचा आपण प्रूफ शोधायचा प्रयत्न केला मित्रांनो. संपूर्ण या ठिकाणी आपण काय केली, जाहिरात चाळली. यापूर्वी पण कधी मित्रांनो याला निगेटिव्ह मार्किंग नव्हती आणि याही परीक्षेत नाही. इथपर्यंत आपण पोचलो का पोचलो, तर ही संपूर्ण जर जाहिरात आपण बघितली, त्याने अभ्यासक्रम, फॉर्म कसा भरायचा, सगळं प्रत्येक बारीक बारीक अटी या ठिकाणी दिलेल्या आहेत. परंतु या ठिकाणी कोणतीही निगेटिव्ह मार्किंगची मित्रांनो अट दिलेली नाही. परंतु जर असेल निगेटिव्ह मार्किंग तर ते कशा पद्धतीने असते, तर त्यांचीच जी एक्साईज डिपार्टमेंटची जाहिरात आहे मित्रांनो, कोणती, त्याला आपण दारूबंदी पोलीस म्हणतो, राज्य उत्पादन शुल्क 10वीवरून होती, आपण फॉर्म भरले असतील, आता त्याची 5 जानेवारीपासून परीक्षा आहे. तर ह्या जाहिरातीमध्ये बघा त्यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे, जर निगेटिव्ह मार्किंग असेल तर असं मेन्शन केलं असतं मित्रांनो. तर ह्या परीक्षेमध्ये मित्रांनो कोणतीही निगेटिव्ह मार्किंग नाही, कोणत्या, तर न्यायालय भरतीमध्ये. कारण बघा आता राज्य उत्पादन शुल्कच्या भरतीमध्ये जर आपण शोधलं व्यवस्थित, एकदम बारीक बारीक गोष्टीकडे माझं लक्ष असतं, कारण मित्रांनो यावरती खूप काही निर्णायक गोष्टी ठरणार असतात. आता बघा इथं जर आपण बघितलं तर त्यांनी स्पष्टपणे काय केलेलं आहे, तर निगेटिव्ह मार्किंगबद्दल उल्लेख केलेला आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं, लेखी परीक्षा करता नकारात्मक गुणदान कशासाठी आहे, तर ही एक्साईजसाठी आहे. ओके, तर 25% निगेटिव्ह मार्किंग आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला निगेटिव्ह मार्किंग जर द्यायचं असतं तर त्यांनी या पद्धतीने देत असतात, परंतु जिल्हा न्यायालय भरतीमध्ये असं कोणत्याही पद्धतीने त्यांनी मेन्शन केलेलं नाही. याचा अर्थ मित्रांनो ज्या पद्धतीने तलाठी भरतीला निगेटिव्ह मार्किंग नव्हतं त्याच पद्धतीने आपल्या न्यायालय भरतीसाठी सुद्धा कोणतीही निगेटिव्ह मार्किंग पद्धत नाही, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आता आपला पूर्ण आणि पूर्ण फोकस काय पाहिजे मित्रांनो, तर पूर्ण आणि पूर्ण फोकस आपला आपली चाळणी परीक्षा क्रॅक करण्याकडे असायला पाहिजे. ठीक आहे, चाळणी परीक्षा क्रॅक करण्याकडे असायला पाहिजे, कारण यामध्ये जर मित्रांनो जास्त गुण घेतले तर पुढं काय अवघड नाही, कारण एका 7 या पदामध्ये मित्रांनो तुम्हाला पुढच्या यासाठी संधी भेटणार आहे. म्हणजे एका जागेसाठी 7 उमेदवार या ठिकाणी बोलवले जाणार आहेत असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. म्हणजेच जरी टोटल जागा मित्रांनो एक ठिकाणी 5793 असल्या तर त्याच्या 7 पट जर आपण केलं, ठीक आहे, त्याच्या 7 पट, तर आपल्याला आकडा भेटतो 40,551. म्हणजे एवढ्या विद्यार्थ्यांना पुढच्या चाचणीसाठी जे लिपिक आहेत त्यांना टायपिंग टेस्टसाठी आणि जे शिपाई आहेत त्यांना चापल्यता चाचणीसाठी स्वच्छता चाचणी संधी भेटणार आहे 40,551. त्यामुळे संधी जबरदस्त आहे, चांगली चालून आलेली आहे, बिलकुल पण वाया घालवू नका मित्रांनो ही संधी.
चाळणी परीक्षेमध्ये मित्रांनो कसंही कोणत्याही पद्धतीने अडकायचं नाही हाच विचार करा. आणि जर तुम्हाला वाटतंय की चाळणी परीक्षेत आता अडकायचंच नाही, काय केलं पाहिजे, कोणत्या एकाच ठिकाणी मित्रांनो फोकस केला पाहिजे, तर तो आहे TCS pattern. आणि आपण लगातार TCS पॅटर्नने आपला काय करतो मित्रांनो, सराव करून घेत आहे. या जिल्हा न्यायालय चाळणी परीक्षा संपूर्ण मार्गदर्शनाद्वारे आपल्याला एकाच ठिकाणी सर्व काही कंटेंट दिलं जाते. फक्त आणि फक्त आपण काय करायचं, अभ्यासावरती फोकस करायचा आहे. कोणतेही कंटेंट गोळा करण्याच्या भानगडीमध्ये पडायचं नाही, कारण e book, test series, video lecture, TCS PYQ सगळं काही मित्रांनो चाळणी परीक्षेच्या या मार्गदर्शकमध्ये अवेलेबल आहे. केवळ 215मध्ये दिलेला आहे. याचा नक्की नक्की तात्काळ लाभ घ्या, कारण लवकरच ही फी आपण काय करतोय वाढवत सुद्धा आहे मित्रांनो. त्यामुळे फी वाढण्याच्या अगोदर केवळ 215 रुपये 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून पाठवलं की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट दिलं जाणार आहे. पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवायचा आहे, लगेच तुम्हाला हे सर्व कंटेंट वन टाईम अवेलेबल करून दिलं जाणार आहे. तर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपले जे काही यूट्यूबवरती लेक्चर्स होत असतात, फ्री लेक्चर्स वगैरे, ते तुम्हाला पाहायला भेटतील. आणि मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला अवश्य अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.